प्रत्येक वेळेस भिडायचं नसतं, प्रत्येक वेळेस संकटाच्या समोर असं छाती काढून उभं राहायचं नसतं. कधीतरी दोन पावलं माघार घ्यायची असते आणि वेळ बघून कार्यक्रम करायचा असतो. हे शिवाजी राजांकडनं शिकावं. मिर्झा राजा बघा, जेव्हा शिवाजी राजे अफजल खानाला भेटायला निघाले त्यावेळेस शिवाजी राजांच्या मनाची थोडीशी अस्वस्थता आऊसाहेबांना जाणवली आणि आऊसाहेब म्हणाल्या, राजे अस्वस्थ होऊ नका, या भेटीमध्ये जर काही बरं वाईट झालंच तर संभाजी राजांना गादीवरती बसवेल आणि स्वतः जिजाऊ राज्यकारभार बघल. काय म्हणायचं या धाडसाला? काय आई म्हणून काळीज आहे. राजे भिडा, जे होईल ते पाहू. काय एक आई आहे. एखादी आई म्हटली असती, राजे कुठे या अफजल खानाच्या नादाला लागता, याचा पूर्व इतिहास आपल्याला ठाऊक नाही का? कायम यानं दगा फटका केलेला आहे, याच्याबरोबर लवकर तुम्ही भेटू नका, स्वतःच्या जीवाला जपा. पण एक आई सांगते, राजे भिडा, जे होईल ते होईल बघू, जर काही बरं वाईट झालंच तर संभाजी राजांना गादीवरती बसवेल आणि स्वतः जिजाऊ राज्य कारभार पाहिल. काय कमालीचं धाडस हो. मला वाटतं हे धाडस आपल्याला अंगीकारता येईल का? आणि या धाडसासाठी हे असं धाडस पाहिजे, फक्त ते डोळेच असलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? अशी हिंमत असली पाहिजे. आणि शिवाजी राजांच्या एकंदरीतच सगळ्या इतिहासाकडे जेव्हा आपण डोळे उघडे ठेवून बघतो त्यावेळेस अशा अनेक गोष्टी जाणवतात की अरे काय हे व्यक्तिमत्व आहे, काय कमालीचे गुण आहेत आणि काय कमालीची स्थितप्रज्ञता आहे. कोणत्याही यशानं शिवाजीराजे हुरळून जात नाहीत आणि कोणत्याही अपयशानं राजे खचून जात नाहीत. ज्ञानोबरायांचा एक गोड अभंग आहे, रुनू झुनू रुनू झुनू रे भ्रमरा, सांडी तो अवगुणू रे भ्रमरा. ज्ञानोबाराय सांगतात, या मनाला आहे ना कुठेतरी स्थिर करावं लागेल. जेव्हा तुम्ही या मनाला स्थिर कराल तेव्हा ती स्थितप्रज्ञता तुमच्याकडे येईल. बहिणाबाईंनी सांगितलं, मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकला हाकला पुन्हा येतं पिकावर. काय स्थिरता आहे बघा. जेव्हा जावळीच्या मोऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी पत्र लिहिलं की तुम्ही परकीयांना आश्रय देणं थांबवा. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे चंद्रराव हे पद होतं आणि शिवाजी राजांच्या कृपेनं जावळीतले मोरे म्हणजे त्यांच्यामध्ये जेव्हा वाद झाला तेव्हा शिवाजी राजांनी तो वाद मिटवला आणि आत्ताचा चंद्रराव हा राजांच्या कृपेनं ते पद भोगत होता. पण अगदी त्यावेळेला मोऱ्यांनी परकीयांना आश्रय देणं सुरू केलं. शिवाजी महाराजांनी जावळीच्या मोऱ्यांना पत्र लिहिलं, जावळीमध्ये परकीयांना आश्रय देणं थांबवा. मोऱ्यांनी उलट पत्र लिहिलं, तुम्ही सांगणारे कोण?
तुम्ही नावाचे राजे आहात, आम्ही जन्मानं राजे आहोत. शंभू महाबळेश्वराच्या कृपेनं आम्ही सत्ता उपभोगतो, तुमच्या कृपेनं नाही. शिवाजी महाराजांनी दुसरं पत्र लिहिलं, ऐकलं नाही तर जावळी मारू आणि कैद करू. बघा, मोऱ्यांनी परत पत्र पाठवलं, याल जावली तर जाल गोली, जावळीत याल तर गोले जाल. या आम्ही तुमची वाट बघतोय, दारुगोळा ठासून भरलाय. आता एखाद्यानं लगेच जावळीवरती आक्रमण केलं असतं, पण शिवाजी राजे लगेच आक्रमण करत नाहीत. 4-5 महिने शांत बसतात आणि नंतर जावळीवरती आक्रमण करतात. एक प्रतापराव मोरे वाचतो आणि तो आदिलशाहला जाऊन भेटतो. ज्या दिवशी जावळी घेतली त्या दिवशी शिवाजीराजांनी काय करायला हवं होतं? सगळीकडे आनंदोत्सव. शिवाजीराजा असलं काहीच करत नाहीत. ज्या दिवशी जावळी घेतली त्या दिवशी शिवाजीराजे मोरोपंतांना सांगतात, समोरचा जो भोरप्या डोंगर आहे ना, त्या भोरप्या डोंगरावरती एक दुर्ग बांधायला घ्या. बघा, 1656च्या पूर्वार्धामध्ये जावळी घेतली, दुर्ग बांधायला सुरू केला. 1659च्या पूर्वार्धामध्ये दुर्ग बांधून पूर्ण झाला आणि 1659च्या उत्तरार्धामध्ये अफजल खानाचं संकट स्वराज्यावरती चालून आलं. आणि अफजल खानाच्या एका तुकडीचं नेतृत्व साहेब कोण करत होतं? अफजल खानाच्या एका तुकडीचं नेतृत्व करत होता प्रतापराव मोरे. शिवाजी राजांना ठाऊक होतं हे मोरे गप बसणार नाही, आदिलशाहला जर जाऊन भेटलाय तर कधीतरी जावळीवरती चालून येईल. आणि अशा वेळेला आपला गनिमी कावा चालायचा नाही. आपल्याला जेवढी जावळी माहीत आहे त्याच्या 10 पटीनं जावळी मोऱ्यांना ठाऊक आहे. आणि अशा वेळी जर लढायचं असेल, असा एखादा दुर्ग असला पाहिजे जो फक्त आपल्याला माहीत आहे आणि मोऱ्यांना माहीत नाही. आणि म्हणून अफजल खानाचं जे युद्ध झालं ते जाणीवपूर्वक प्रतापगडाच्या पायथ्याला घडवून आणलं. काय शिवाजी राजांची गुणवत्ता, काय शिवाजी राजांचं मानसशास्त्र, काय शिवाजी राजांचं भविष्याकडे पाहण्याची दृष्टी. तुम्ही बघा, अफजल खान हा प्रचंड अहंकारी होता. तुकोबारायांचा अभंग आहे, अहंकार गेला तुका म्हणे देव झाला, आणि अहंकार आला तुका म्हणे वाया गेला. अफजल खानामध्ये इतका अहंकार होता, त्यानं पत्राच्या खाली मारायला शिक्का बनवून घेतलेला होता. आणि त्या शिक्क्याचा अर्थ असा होता, ज्याला कुणाला स्वर्गात जायचंय त्यानं अफजल अफजल माळ जपा. इतका कमालीचा अहंकार.
शिवाजी राजांनी त्या अहंकाराला असा वारा घातला. शिवाजी राजांनी पत्र लिहिलं आणि कळवलं, आम्ही तुम्हाला घाबरलेलो आहोत, आम्ही तुम्हाला मैदानामध्ये भेटू इच्छित नाहीत. बरं, वाई वगैरे 10 वर्ष सुभेदार राहिलेला अफजल खान, त्याला वाईचा चप्पा न चप्पा माहीत होता. वाईमध्ये त्याला भेटणं हिताचं नाही हे शिवाजी राजांना कळलं आणि शिवाजी राजांनी सांगितलं, आपण आम्हाला प्रतापगडावर भेटायला यावं, आम्ही आपल्याला कमालीचे घाबरलेलो आहोत. अहंकारच होता, त्याला वाटलं शिवाजी राजे घाबरलेत. प्रतापगडावरती भेटायला निघाला. 2,500-3 हजाराचं सैन्य घेऊन असा टप्प्यात आलता अफजल खान. आणि शिवाजी राजांनी वकिलाकडनं निरोप दिला, 2,500-3 हजाराचं सैन्य घेऊन वर येऊ नका, नाहीतर आम्ही तुम्हाला भेटत नाही. अफजल खानाच्या समोर पर्याय नव्हता. 3,000 सैन्य घेऊन परत खाली उतरायचं का 3,000 सैन्य इथंच ठेवायचं आणि मोजक्या लोकांना घेऊन पुढे जायचं. मोजक्या 10 लोकांना घेऊन अफजल खान शामियान्यामध्ये आला. शामियाना तर असा उभा केला होता. ऑलरेडी अफजल खान अहंकारी, प्रचंड लालची, संपत्तीचं प्रचंड आकर्षण, हिरे जडीत माणिक मोत्यांनी सजवलेला शामियाना बघितला आणि अफजल खानाचे डोळे असे विस्फारून गेले. शिवाजीराजांच्या वकिलाने सांगितलं, ये सब आपका ही होने वाला है, हे सगळं आपलंच होणार आहे. आणि त्या गुर्मीमध्ये, त्या अहंकारामध्ये अफजल खान असा भेटायला गेला. शिवाजी महाराजांनी आलिंगन दिलं. अफजल खानानं शिवाजी महाराजांचं डोकं असं बगलेत पकडून दाबायला सुरुवात केली आणि ठरल्याप्रमाणे मग खंजीर उपसला, शिवाजी राजांवरती वार केला. शिवाजी राजे चिलखत घालून आलेले होते. वार केला, अंगरखा फाटला, खंदीशी आवाज झाला, चिलखतावरती वार गेला. शिवाजी राजांना कळलं दगा झालाय. लपवलेले बिचवा काढला, वाघ नखे बाजूला काढले, हे घुपसले, आतड घेऊनच मागे पडले. आणि हा जेव्हा पळून निघाला, संभाजी कावजीच्या लक्षात आलं की अफजल खान आता पळालाय. संभाजी कावजी धावत गेला, भोयांचे पाय कापले, अफजल खानाचं मुंडकं कापलं आणि प्रतापगडावरती निघून आला. राजे जेव्हा जगदंब जगदंब करत प्रतापगडावरती गेले आणि संभाजी कावजीनं असं मुंडकं दाखवलं अफजल खानाचं, शिवाजी राजांचं प्लॅनिंग इतकं पक्क होतं. त्यांनी विचारलं, तुला सांगितलं कुणी आहे? प्रत्येकाची जबाबदारी ठरलेली होती. सय्यद बंडा जेव्हा धावून आला आणि शिवाजी राजांनी समशेर उचलली, जीवा महालांनी सांगितलं, राजा व्हा माग, याला तर मीच बघतो की. जीवा महालानं दांडपट्टा फिरून टाकलेल्या सय्यद बंडाचा हात असा खांद्यापासून बाजूला फेकून दिला. प्रत्येकाची जबाबदारी ठरलेली होती. संभाजी कावजीला विचारलं, तुमच्यावर हे काम सोपवलेलं होतं का? भोयांचे पाय कापायचे, मुंडकं तोडून घेऊन यायचे. नाही पण राज ते वाचला असता मग. अरे वाचल कसा?
जे वाघ नखे वापरले होते त्याला ऑलरेडी विष वगैरे लावलेलं होतं. तो वाचणारच नाही जर दगा फटका झाला तर असा वार होणार की अफजल खान वाचणार नाही, याची दक्षता शिवाजी राजांनी घेतली होती. तुम्ही नीट लक्ष घ्या. तुमच्या समोर मी मोठं भाषण करेल, अंगावरती सरसरून काटे येतील, तुम्ही जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा द्याल, पण शिवाजी राजांचा एक एक गुण, एक एक पैलू तुम्ही लक्षात घ्या. काय प्लॅनिंग हो. अफजल खान जेव्हा निघाला तिथे प्रतापगडाच्या पायथ्याला शामियानापर्यंत पोहोचेपर्यंत शिवाजी महाराजांचे गुप्तहेर त्या सगळीकडे पेरलेले होते. अफजल खानाच्या मानसिकतेची इत्तमभूत माहिती शिवाजी राजांपर्यंत पोहोचत होती. आणि मग या प्रत्येक गोष्टीचं प्लॅनिंग शिवाजी राजांनी केलं. आणि मग अफजल खानाला मारल्यानंतर शिवाजी राजांचा हिंदुस्थानाच्या राजकारणात असा दबदबा निर्माण झाला. या अगोदर असा दबदबा शहाजी राजांचा निर्माण झाला. 1624ला जी शहाजी राजांनी लढाई लढली पारगाव भातोडीच्या तलावामध्ये, म्हणजे शहाजी राजे बघा, आपण म्हणतो की आई वडिलांची भूमिका फार महत्वाची असते लेकरांच्या जडणघडणीमध्ये, आणि ते तितकंच खरं आहे. शिवाजी राजांमध्ये आपण स्वराज्य निर्माण करावं ही भावना जर कुणी निर्माण केली असेल ना, जितक्या महत्वाच्या आऊसाहेब आहेत अगदी तितकेच महत्वाचे शहाजी राजे सुद्धा आहेत. मुळात स्वराज्याची संकल्पना शहाजी राजांची आहे. निजामांचा वारसदार असणारा मूर्तिजा त्याला मांडीवरती घेऊन त्याला गादीवरती बसून स्वतः शहाजीराजे कारभार बघायला लागले होते. पण काही गोष्टी अशा घडल्या की हे स्वराज्य पुढे वाढवता आलं नाही, त्याला मूर्त स्वरूप देता आलं नाही. पण आपलं आपलं स्वराज्य असावं ही संकल्पना शहाजीराजांच्या मनात होती. जेव्हा आदिलशाह आणि मोगल यांनी एकत्र येऊन ठरवलं निजामशाही बुडवून टाकू, शहाजीराजांच्या मनात विचार होता निजामशाही बुडता कामा नये, निजामशाहीलाच ढाल बनवू आणि आपण आपलं राज्य निर्माण करू. त्यावेळेस निजामशाही टिकली पाहिजे म्हणून शहाजीराजांनी पुढाकार घेतला. मलिक अंबरचं वय 80-82 होऊन गेलो होतं. तरणेबांड 22 ते 20 वर्षाचे शहाजीराजे मोगल आणि आदिलशहाच्या विरोधात लढायला लागले. मेहकर नदीच्या काठावरती 80,000ची फौज येऊन ठेपलेली होती. 22,000चं सैन्य घेऊन 80,000च्या सैन्याच्या विरोधात लढायचं कसं? शहाजी राजांनी रात्रीतून पारगाव भातोडीचा तलाव फोडून टाकला आणि मोठं सैन्य वाहून गेलं. शेवटची जी झटापट झाली त्यात शहाजी राजांचे बंधू शरीफजी राजे मारले गेले, धारातीर्थी पडले. पण शहाजी राजांनी मात्र युद्ध जिंकलं. आणि मग हिंदुस्थानामध्ये एक म्हण प्रचलित झाली, उत्तरेत शहाजहान आणि दक्षिणेत शहाजी. ही पकड जी निर्माण केली ना शहाजी राजांनी आणि अफजल खानाला मारल्यानंतर शिवाजी राजांनी, बघा साहेब, पकड निर्माण झाली ना, वेळ दौडायचा नसतो. पुढच्या काही दिवसांमध्ये असं झपाट्यानं वातावरण निर्माण केलं. अफजल खानाला मारल्यानंतर पुढचे 1.25 वर्ष आऊसाहेबांची आणि शिवाजीराजांची भेट नाहीये. एखादा पोरगा म्हटला असता युद्ध जिंकलंय, हत्तीहून साखर वाटा, लगेच आईला भेटायला जातो, आऊसाहेबांचं दर्शन घेतो. पन्हाळा हातात येत नव्हता, पन्हाळा घ्यायचा होता शिवाजीराजांना. त्या दबावाचा वापर असा केला शिवाजीराजांनी, पुढच्या 18 दिवसात शिवाजीराजांनी पन्हाळा सुद्धा घेतला आणि अशी मोहीम राबवली की सगळीकडे स्वतःची एक पकड निर्माण केली. मिळालेल्या यशाचा वापर कसा करायचा आणि त्या दबाव तंत्रातून कसे बाकीच्या सत्तास्थानं काबीज करायची हे शिवाजीराजांकडनं शिकलं पाहिजे. म्हणून मी मगाशी म्हटलं, शिवाजीराजे यशानं हुरळून जात नाहीत आणि अपयशानं खचून पण जात नाहीत. अफजल खानाला मारल्यानंतर प्रचंड यश संपादन केलं आणि त्या दबावाचा वापरही केला. पण मिर्झा राजे जेव्हा चालून आले आणि मिर्झा राजेंच्या सोबत जो तह झाला, काय अवस्था असेल हो राजांच्या मनाची? मोठं अपयश होतं, मोठं संकट होतं. मिर्झा राजेच्या सोबत एवढ्या मोठ्या सैन्यासमोर आज जर मैदानात लढायला गेलो तर जनतेचे हाल होणार आहेत, सर्वसामान्य जनता त्यात होरपळून जाणार आहे. आणि अशा प्रसंगी आपण दोन पावलं माघार घेतली पाहिजे. प्रत्येक वेळेस भिडायचं नसतं, प्रत्येक वेळेस संकटाच्या समोर असं छाती काढून उभं राहायचं नसतं. कधीतरी दोन पावलं माघार घ्यायची असते आणि वेळ बघून कार्यक्रम करायचा असतो. हे शिवाजी राजांकडनं शिकावं. मिर्झा राजा.